आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओ इयत्ता दहावी आणि इयत्ता 12वी या वर्गांना शिकवणाऱ्या शिक्षकांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा अर्थात इयत्ता दहावी आणि उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 12वी अशा दहावी आणि 12वीच्या परीक्षेच्या संदर्भात प्रात्यक्षिक व अंतर्गत मूल्यमापनाचे जे गुण यावर्षी भरावयाचे आहे ते ऑनलाईन पद्धतीने त्या संबंधित शिक्षकाला भरावयाचे आहे. या सर्व संदर्भात हे गुण कसे भरायचे आणि महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचं या संदर्भातलं पत्र काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. संबंधित विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला काही आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये ते आपण जरूर नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि राज्यात सध्या सुरू असलेल्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने कोणत्या जिल्ह्यात कोणत्या प्रवर्गाच्या किती जागा उपलब्ध आहेत हे जर आपल्याला समजून घ्यावयाचं असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. आता आपण महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचं दिनांक 15/1/2024 एक महत्त्वाचं पत्र समजून घेऊया. हे पत्र माननीय विभागीय सचिव, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, सर्व विभागीय मंडळे यांना पाठविलेलं आहे आणि या पत्राचा विषय आहे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता दहावी व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 12वी या परीक्षांच्या संदर्भात प्रात्यक्षिक व अंतर्गत मूल्यमापनाचे ऑनलाईन पद्धतीने गुण घेण्याबाबतच्या सूचना निर्गमित करण्याबाबतचं हे पत्र आहे. पत्रात काय म्हटलं ते आता आपण समजूया. उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता दहावी व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 12वी फेब्रुवारी मार्च 2024 परीक्षेचे प्रात्यक्षिक व अंतर्गत मूल्यमापन तथा श्रेणी विषयाच्या श्रेणी या OMR पद्धतीने न घेता ऑनलाईन पद्धतीने घेण्याबाबतचा निर्णय झालेला आहे. त्या अनुषंगाने सर्व शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांना ऑनलाईन पद्धतीने गुण भरून मंडळाकडे कशा प्रकारे आहेत याबाबतचा सर्वसाधारण सूचना या पत्रासोबत देण्यात येत आहे. सदर सर्वसाधारण सूचना सर्व शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांना कळविण्याबाबत उचित कार्यवाही करावी व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल राज्य मंडळास सादर करावा, असं या पत्राच्या अनुषंगाने माननीय सचिव, राज्य मंडळ, पुणे यांनी कळवलेलं आहे. आता सर्वसाधारण सूचना काय आहे ते लक्षात घ्या. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च 2024 प्रात्यक्षिक, तोंडी, अंतर्गत मूल्यमापन, श्रेणी इत्यादी परीक्षांचे गुण ऑनलाईन पद्धतीने भरण्याबाबतची कार्यपद्धती. फेब्रुवारी मार्च 2024 परीक्षेपासून इयत्ता 12वी व इयत्ता 10वीच्या प्रात्यक्षिक, तोंडी, अंतर्गत मूल्यमापन, श्रेणी इत्यादी परीक्षेचे गुण OMR गुणपत्रिकांऐवजी प्रत्येक कनिष्ठ महाविद्यालय अथवा शाळा यांनी मंडळाच्या ww.mahscboard.in या संकेतस्थळावरील Internal Practical Marks and Grade या लिंकमधून प्रचलित लॉग इन ID व पासवर्डचा वापर करून मंडळाकडे पाठवावयाचे आहेत. ॲप्लिकेशन भरण्यासाठी वापरात असलेला लॉग इन ID व पासवर्ड हा वापरायचा आहे. गुण नोंदविण्याकरिता मेकर चेकर कार्यपद्धती वापरायची असून त्याकरिता सध्याच्या लॉग इन ID जसे इयत्ता 12वी तसेच इयत्ता 10वी हा अनुक्रमे माननीय प्राचार्य आणि माननीय मुख्याध्यापक यांच्यासाठी असून त्यांनी चेकर म्हणून काम करायचं आहे. या मुख्य लॉग इन IDमधून सर्वप्रथम शाळा अथवा महाविद्यालयाच्या अधिकृत ईमेल व जबाबदार प्रतिनिधीचा मोबाईल नंबर यांची नोंद करावयाची आहे. दिलेला मोबाईल नंबर व ईमेल हा OTPद्वारे सत्यापित केला जाईल. या मुख्य लॉग इन IDमधून कमीत कमी एक किंवा एकापेक्षा अधिक आवश्यकतेनुसार मेकर युजर अर्थात गुण नोंद करणारा तयार करणे आवश्यक राहील. त्याकरिता मुख्य लॉग इनमधील युजर लिंकमधून युजर ॲड करावा. त्याकरिता संबंधित युजरचे नाव, मोबाईल क्रमांक व ईमेलची आवश्यकता आहे. तदनंतर त्याखालील मेकर अँड चेकर लिंक करून त्या युजरला मेकर असा रोल असाइन करणे गरजेचे आहे. सद्यस्थितीत केवळ मेकर हा रोल असाइन करावा. तसेच नव्याने ॲड केलेल्या युजरचा पासवर्ड हा त्याच्या नोंदविलेल्या ईमेलवर प्राप्त होईल. मुख्य इनबॉक्समध्ये ईमेल प्राप्त न झाल्यास स्पॅम फोल्डरमध्ये सुद्धा पाहावे.
मेकर लॉग इनमध्ये विषयनिहाय, माध्यमनिहाय त्या त्या विषयाच्या विद्यार्थ्यांची कोरी पृष्ठे अर्थात ब्लँक मार्कशीट प्रात्यक्षिक परीक्षेदरम्यान गुणांकन करण्यासाठी उपलब्ध होतील. विषयनिहाय प्रात्यक्षिक अंतर्गत मूल्यमापन झाल्यानंतर संबंधित विषयाच्या कोऱ्या गुणपत्रकांवर अर्थात ब्लँक मार्कशीटवर बैठक क्रमांक, गुणांच्या अथवा श्रेणींच्या नोंदी घेऊन मेकर लॉग इनमधून त्याची HSC marks grade या ऑप्शनमधून ऑनलाईन एंट्री करायची आहे. सदर गुणांची नोंद योग्य झाली आहे का याबाबत प्रिंटआउट काढून खात्री करता येईल. एका विषयाच्या सर्व गुणांची अथवा श्रेणींची ऑनलाईन नोंद झाल्यानंतर त्या विषयाकरिता Send for approval to checker हा ऑप्शन इनेबल होईल. त्याद्वारे सर्व पृष्ठेही चेकरकडे तपासणीसाठी पाठविता येतील. अशा प्रकारे सर्व विषयांची पृष्ठे एंट्री पूर्ण करून चेकरकडे तपासणीसाठी पाठवावयाची आहेत. चेकर युजरला इयत्ता 12वी तसेच इयत्ता 10वी त्यांच्या लॉग इनमध्ये मेकर युजरने पाठविलेली सर्व पृष्ठे HSC marks अथवा ग्रेड या ऑप्शनमध्ये तपासणीसाठी उपलब्ध होतील. चेकर युजरने सर्व विषयांच्या गुणांच्या अथवा श्रेणींच्या नोंदी तपासून पृष्ठनिहाय मान्य करावयाच्या आहेत. सर्व पृष्ठे मान्य झाल्यानंतर सेंड फॉर बोर्ड अप्रुव्हल हा ऑप्शन इनेबल होईल. त्या ऑप्शनमधून सर्व विषयांचे गणित व अंतिम गुण व श्रेणी मंडळाकडे पाठवावयाच्या आहेत. आपल्या कनिष्ठ महाविद्यालय अथवा शाळेमधील विद्यार्थ्यांचे बैठक क्रमांक निहाय ऑनलाईन पद्धतीने नोंदविलेल्या गुणांची फायनल प्रिंटआउट घेऊन त्यावर अंतर्गत व बहिस्थ परीक्षकांची स्वाक्षरी आवश्यक त्या विषयाच्या बाबत व तोंडी, अंतर्गत मूल्यमापन, श्रेणी इत्यादी गुणतक्त्यानुसार संबंधित विषय शिक्षकांची स्वाक्षरी घेऊन सदर गुणतक्त्यांवर प्राचार्य अथवा मुख्याध्यापक यांनी कनिष्ठ महाविद्यालय अथवा शाळेचा शिक्का उमटवून स्वाक्षरी करावयाची आहे व सदरचे गुणतक्ते विभागीय मंडळाकडे निर्धारित तारखेस प्रचलित पद्धतीप्रमाणे सीलबंद पाकिटमध्ये पाकिटावर शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांचं नाव, इंडेक्स नंबर घालून जमा करावयाचे आहे. तसेच गुणतक्त्याची एक प्रत शाळा व कनिष्ठ महाविद्यालयात माहितीस्तव जतन करणे आवश्यक आहे. प्रात्यक्षिक, तोंडी, श्रेणी, अंतर्गत मूल्यमापन परीक्षा नियमित कालावधीमध्ये देऊ न शकलेल्या विद्यार्थ्यांसाठी सदरची परीक्षा आउट ऑफ टर्न लेखी परीक्षेनंतर राज्य मंडळाने कळविलेल्या वेळापत्रकानुसार आयोजित करण्यात येईल. नियमित कालावधीमध्ये जे विद्यार्थी गैरहजर राहिलेल्या आहेत, अशाच विद्यार्थ्यांचे बैठक क्रमांक सदर आउट ऑफ टर्न परीक्षेसाठी ज्या त्या कनिष्ठ महाविद्यालय अथवा शाळांना उपलब्ध करून दिले जातील.
सदर विद्यार्थ्यांचे गुण ऑनलाईन पद्धतीने आउट ऑफ टर्न मार्क्स या ऑप्शनद्वारे नोंदविण्याची कार्यवाही शाळा व महाविद्यालयाने उपरोक्त पद्धतीप्रमाणे मेकर व चेकर लॉग इनचा वापर करून करावयाची आहे. अतिविलंब शुल्काच्या मुदतीमध्ये आवेदनपत्र भरलेल्या व या गुणांच्या ऑनलाईन सिस्टीममध्ये ज्या विद्यार्थ्यांचे बैठक क्रमांक उपलब्ध झालेले नाहीत अथवा विषयाबदल केला आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांचे गुण प्रचलित पद्धतीने निर्धारित तारखेस विभागीय मंडळाकडे जमा करावयाचे आहेत. आता आपण समजून घेऊया steps in online internal grade marks submission. या ठिकाणी कशा प्रकारचं इंटरनल किंवा ग्रेड मार्क्स सबमिशन करावयाचं आहे, त्याचा एक चार्ट जो आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तो यथावकाश आपण व्यवस्थित पाहू शकता. अशा प्रकारचं अत्यंत महत्त्वाचं असं पत्र हे इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वीच्या शिक्षकांच्या संदर्भात आहे. या अनुषंगाने आपापल्या विद्यालयातला हा बदल आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.